पाच तारखेला आपली गणेश स्थापना झालेली आहे जिल्ह्यामध्ये आणि सतरा तारखेला म्हणजे उद्या गणेश विसर्जन आहे आज ईदचा दिवस आहे मी देऊन लागू पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपले महत्वाचे ठिकाण आहे त्याच्यामध्ये आपल्या सगळ्याच्या प्रयत्नानं आणि संबंधित जे होते त्यांच्या सगळ्यांच्या समन्वय आपल्याला ते अठरा आणि एकोणीसला आपण त्या ठिकाणी साहेब करून का तर ती त्या ठिकाणी साजरी होणार त्याच्यामुळं <laughs> खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला सौहार्गाचं वातावरण दिसणार आहे गणेशोत्सव पण चांगल्या पद्धतीने उत्साह आणि त्याच्यानंतर पण आपल्याला ते त्या ठिकाणी नियोजन करता येणार okay. साधारण जिल्ह्यामध्ये उद्या म्हणजे आतापर्यंत चारशे दहा गणपतींच विसर्जन जे सार्वजनिक सार्वजनिक मंडळ जिल्ह्यामध्ये गावकट्यापासून ते आपल्या तालुका पोलीस आणि जिल्हा पोलीस याच्यामध्ये जे होते त्याचं विसर्जन झालेलं आहे आणि जवळपास एक हजार म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णव मंडळ आहेत त्यांचं आपल्याकडे जे रेकॉर्ड आहे त्यानुसार त्यांचं विसर्जन उद्या होणार आहे आणि त्याच्यानंतर ते बारावा तेरावा आणि चौदाव्या दिवस असे शहात्तर मंडळांचं विसर्जन त्या ठिकाणी होणार आहे गणेश विसर्जन तर आपण जे प्रयत्न केले होते सगळ्यांच्या समन्वयानं त्याच्यामध्ये तळदुर्ग आहे लोहार आहे कळंब आहे या ठिकाणी जे गणपती मंडळ म्हणजे गणेशोत्सव आणि ज्या ठिकाणी एकत्र साजरे होण्याची शक्यता होती त्या ठिकाणी वेगवेगळ्या विषय आपण घेतलेल्या आहेत जिल्ह्यामध्ये एसपी ऑफिस पासून म्हणजे कलेक्टर ऑफिस पासून ते अंमलदारपर्यंत ओपी इंचार्ज पर्यंत जवळपास चारशे एकवीस शांतता समिती आणि गणेश मंडळाच्या बीटिंग घेतलेल्या आहेत आणि चारशे एकवीस फोर टू वन मोहनला समितीच्या एकशे एकसष्ट बैठका घेतल्या हे तर आकडेवारी आहे पण या सगळ्यांमध्ये एक आपण दोघांपर्यंत पोहोचणे त्यांच्यापर्यंत सगळ्या बाबींची जाणीव करून देणे जे अवेअरनेसच्या गोष्टी असतील त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणे आणि त्यांना एक चांगला उत्साह पण काय त्याच्या चौकटीत राहून हे उत्सव साजरे करावे ह्याच्याबद्दल आपण त्यांना आवश्यक ते आवाहन केलेलं आहे आवश्यक त्या सूचना दिलेल्या आहेत अपेक्षा असतील सगळी मंडळ हे साजरे करतील आणि प्रशासनाला ह्या कालावधी आहे मागील आठ दहा दिवसाचा बारा दिवसाचा तर ते या कालावधीमध्ये आपण जवळपास दीड हजार लोकांवर अं वेगवेगळ्या केलेल्या आहेत आणि अ जे आपल्याला वाटतात ज्याच्यामुळे इश्यूज आहेत किंवा ज्यांचे अगोदरचे काही रेकॉर्ड आहेत अशा लोकांवर आपण त्या इंटरेक्शन केलेले आहे सगळ्याच्या समन्वयानं प्रत्येक जिल्हा स्तरापासून जॉब पातळीपासून तालुका पातळीपर्यंत सगळ्यांना आपण सगळ्या प्रशासकीय यंत्रणा त्या त्या ठिकाणी जो प्रशिक्षण तिथे मार्गदर्शन असतील त्याच्यावर पाहणी करू

जे जबाबंदीच त्या ठिकाणी पाणी दिवस आणि जे त्याच्यासाठी आपण कोकण जिल्ह्यामध्ये पाच वस्पी जवळपास एकशे वीस पी आय पासून पी एस आयुक्त आनंदी तेराशे पन्नास पोलीस कर्मचारी त्याच्यामध्ये पुरुष पोलीस कर्मचारी आणि महिला जवान महिला कर्मचारी अशा त्या ठिकाणी कार्यरत असतील दंगल कारण दंगल नियंत्रण पथक क्यू आर टी ठिकाणी आणि स्ट्रॅटजी वाद होतोय दंगल नियंत्रण कुठलं पण दंगल नियंत्रण कुठून दंगल नियंत्रण पथक दुसर आणि जलद प्रतिसाद विवाद म्हणतात त्याला जलद प्रतिसाद पत्रक आणि जवळपास सातशे सत्तर होमगार्ड देखील आपल्याला त्या या बंदोबस्तासाठी उपलब्ध झालेल्या आहेत त्यांची मदत त्या ठिकाणी होणार आहे संपवा करावं लागणार सांगितलेलं आहे बारा वाजेपर्यंत चतुर्दशी नियम आहे आणि सगळ्याला आवर्जा त्या संपवाव्या आणि ज्या संपणार नाही त्याच्यानंतर त्यांना ते आवाजाची मर्यादा जी आहे ती पाळावी लागेल विसर्जनाची ते uh, प्रक्रिया uh, आहे या व्यतिरिक्त आणि सीसीटीव्ही याच्या माध्यमातून आपण या फिरवण आणि आपले व्हिडिओ रेकॉर्डिंग त्याच्या माध्यमातून आपण त्यांच्यावर निगराणी ठेवणार आहोत आणि हे शांततेत होईल यासाठीचे सगळे प्रयत्न त्या ठिकाणी असणार आहोत काहीजण दारू पिऊन वगैरे फिरवणुकीमध्ये सामील होतात तर त्यासाठी कुठे ज्ञान म्हणजे ते आपल्याला करता तर ते देखील पथक त्या ठिकाणी कार्यरत असून पथक त्या ठिकाणी कार्यरत असेल आणि जे आवाजाची मर्यादा मान्य सुप्रीम जे कारण दिलेली आहे त्यानुसार जे फाळणार त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची आमची तयारी आहे या व्यतिरिक्त सगळ्यात महत्वाचं जे चॅलेंज आजकाल आहे सोशल मीडिया वर जे अफवा पसरवतात तर अशा लोकांना मात्र ठिकाणी सूचना आहे आपल्यामध्ये आव्हान पण आहे की कुणी कुठलीही पोस्ट व्हेरीफाय केल्याशिवाय फॉरवर्ड करू नये स्वतः त्या ठिकाणी हे खरं आहे किंवा जे काही ते फ्लॅट्स येतील कारण काय होते की कुठेही कुठेही घटना घडते त्याची आपले फॅक्ट माहिती नसताना जर कोणी काही हे केलं आणि एकतर कुठल्या समाजाच्या कुठल्या धर्माच्या भावना उगवलं तर त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम त्या ठिकाणी होऊ शकतात तर याच्यामुळं माझं सगळ्या लोकांना आपल्या जनतेला आव्हान आहे की सोशल मीडियावर फक्त ह्या सणात होतच नाही कुठे देखील खूप सतर्क असावा जे आपण कुठले फॉरवर्ड करतो तर त्या कृपया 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 वगैरे पाय के करून आणि निश्चितपणे जर त्याच्यात काहीतर काही दुष्परिणाम किंवा इतर कुठल्याही मोठ्या घटना घटल्या तर त्याच्यावर कठोर कठोर कारवाई केली जाईल

काही जवान बिबटे त्या ठिकाणी पाण्यामध्ये पोहू शकतात तर जे महत्वाचे ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आपण आपत्ती व्यवस्थापनच्या टीम ठेवलेल्या आहे या व्यतिरिक्त त्या ठिकाणी जे स्विमर आणि डायव्हर्स असतात म्हणजे पोहणारे असतात आपले ते आयडेंटिफाय करून त्यांचे देखील फोन नंबर वगैरे उपलब्ध करून एक ग्रुप तयार केलेले आहेत त्या माध्यमातून आपण तो आ, दे तो देखील प्रयत्न जेणेकरून दुर्घटना घडू नये जीवितहानी मिळू नये त्या ठिकाणी आहेत मागच्या दहा बारा दिवसात गणेश आणि इथच्या पार्श्वभूमीवर आपण जवळपास शंभर दारू केसेस त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि इथून पुढे देखील हे ड्राईव्ह सुरू राहतील सगळ्या पार्श्वभूमीवर एक परवाची वाशीमध्ये एक खूप चांगलं एका मंडळाच्या सतरतेमुळे एक दरोड्या घालण्यासाठी ते मान काही मुलं आलं त्यांच्याकडे जी गाडी होती चोरीची होती झाली तर मंडळाच्या सत्तर आणि आपल्या लोकांच्या लगेच दिलेल्या रिस्पॉन्स आपल्याला त्या ठिकाणी तीन आमदार पकडता आला त्यांच्याकडे गाडी आणि या चटणी आहे तर असं साहित्य त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्याकडे मिळालं आणि हे मी थोडक्यात ह्याच्यासाठी सांगतो की आपलं म्हणजे सतर्कता किती कामी आहे तर ते खूप चांगलं मी कौतुकास्पद बाब आहे तर या चांगल्या गोष्टी या ठिकाणी करतात आहे आम्ही काही आवाहन पण केलेले आहेत सगळ्यांना तर ते शेवटच्या ते आव्हान आहे अशी अपेक्षा आहे की जे सण उत्सव आहेत ते निश्चितपणे आनंदात उत्साहात साजरे झालेच पाहिजे पण त्या मग ते जी कायद्याची चौकट आहे त्या चौकटीत देखील राहून साजरे झाले पाहिजे जेणेकरून हे बेरोगृष्टसाठी असतील किंवा देखावे पाण्यासाठी असतील जे महिला येतात लहान मुले येतात त्यांच्याबद्दल काही अ गैरमत्ते घडू नये किंवा इतर धर्माचे कुठल्या भावना दुखावल्या जातील असं कुठले काही यासाठी आम्ही सगळ्याला आवाहन घेतलेलं आहे या सगळ्या दक्षता पाळाव्या आणि त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने पण कायद्याच्या राहून हे उत्सव साजरे करावे सोशल मीडियावर कुठल्याही गोष्ट वर किंवा कुठल्याही अफवालावर लोकांनी विश्वास ठेवू नये जे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत जे मिरवणुकीचे मार्ग आहेत जे आहे हे सगळं त्या ठिकाणी मंडळांनी वाढावं जे जे किंवा इतर माध्यमातून जे काही करावं असल्लंघन होणार ते होऊ नये यासाठी सगळ्यांनी दक्षता घ्यावी विनाकारण त्या माध्यमातून परत प्रशासन आणि मंडळ यांच्यामध्ये कुठला परत त्या ठिकाणी कॉन्फ्लिक्ट होऊ नये आमची कुणावर विनाकारण कारवाई करायची अजिबात इच्छा नाही किंवा कारवाईसाठी आम्ही त्या ठिकाणी घुसताही नाहीये पण जर असं कुठलं काही करत असेल तर निश्चितपणे त्याची गंभीर दखल घेतली जाईल आणि कठोर कारवाई केली जाईल विशेषतः छेडखानी फोन करत असते इतर दारू पिऊन कुठला गैरमृत्य करत असते तर याची मात्र कठोर दखल त्या ठिकाणी घेतली जाईल आणि नवीन जे एक आलेलं आहे त्याच्यामध्ये लेझर लाईट लाईफ तर ह्या हे खरंचशी म्हणजे हे अतिशय वाईट आहे आरोग्यासाठी तर हे माझं सगळ्यांना आव्हान आहे ही जे असते लेझर लाईट असते ह्याच्यानं खूप दुष्परिणाम होतात आणि हे लॉकडाऊन होतात तर हे Uh, ह्याच्यापासून परावृत्त राहावं सगळ्यांनी सगळ्या मंडळांनी विशेषतः दक्षता घ्यावी आणि प्रशासनाला सहकार्य करावं प्रशासन निश्चितपणे तुमच्यासाठी आहे सगळ्यांसाठी जनतेसाठी आहे पण प्रशासन कायद्याचं पालन देऊन त्या ठिकाणी आमचे सगळे प्रयत्न राहते करून अगोदर पण आणि नंतर अगोदर सुद्धा निश्चितपणे आव्हान पहिलं आम्ही करणार जेणेकरून त्यांनी त्याच्यातून ऐकावं हे प्रशासनासाठी नाही तर हे सगळ्यांच्या आरोग्यासाठी आहे याची त्यांनी जाणीव करून घ्यावी आणि त्याच्यापासून परावृत्त व्हावं चांगल्या गोष्टी निश्चितपणे आहेत विधायक आहेत त्याला म्हणजे चांगले देखावे असतील चांगले शो असतील रोड शो असतील ते ठेवावे ते ते आणि समाज विधायक ज्या गोष्टी असतील त्या असं आमचं आवाहन आहे पण जे पण चुकीचे घडेल त्या ठिकाणी प्रशासन करावे पूर्वी सार्वजनिक उत्सव जर असतील तर त्यावेळेस पोलिस विभागामार्फत जिल्ह्याबाहेर हद्दीवर चेकपोस्ट उभारले जात होते जेणेकरून ते डीजे मोठे वादात जे बाहेर येतात त्यांना जागेरोबर पाय पाहिजे तिथं त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेलं जात होत त्यामुळे जिल्ह्यामध्ये मध्य काळामध्ये डीजेचं प्रमाणे बंद झालं होतं मात्र परत हे सुरू झालंय तर आता ते परत चेकपोटी सुरू करून त्याच्यावर कारवाई होणार आहे का असं काय सगळ्यांना सुरुवात झाली होती आमचे काही व्हायचं यावर्षी असे काही प्रयत्न पोलीस कळवले नाही आणि दुसरी गोष्ट संख्या आहे ती संख्या सुद्धा शेवटच्या दिवशी सांगतायती त्या संख्या सांगायची आपल्या आपल्या विभागापासून केली गेली नाही आणि पोलीस स्टेशनला फोन केला तर काही माहिती म्हणजे पत्रकारांच्या आतापर्यंत जो विषय असायचे की बाबा जिल्ह्यात किती गणपती बसवले गेले त्यानंतर एक गाव एक गणपती कुठं कुठं आहे त्या अनुषंगानं म्हणून जे काही असायला पाहिजे प्रेसपर्ट किंवा अवेअरनेस तर तो गणपती म्हणून तुम्ही काय करा असं असता शेवटच्या दिवशी प्लेस न पण किमान निघे आधीपासून जे काम सुरू असायला पाहिजे निश्चितपणे त्या प्रत्येक अपेक्षेवर आपण काम करू आणि जास्तीत जास्त आपल्या सगळ्यांमध्ये चांगलं एक हे राहील यासाठी

निश्चित त्यासाठी आपण एक मेकॅनिझम सेट करू त्यामध्ये नोडल अधिकारी म्हणून त्यासाठी राज्य सरकारकडून आपल्या पोलीस विभागाला खूप निधी पण मिळालेला आहे पण मध्यंतरी आता विचार केला टेक्निकल काहीतरी इशू होता म्हणून ते सांगण्यात आलं पण यास गोष्टीला सात आठ महिने झाले निधी आपल्या म्हणजे आपल्या पोलीस विभागाकडे जमा आहे परंतु जर ती कार्यान्वित होत नसेल तर ते दिवस नये माझ आल्यानंतर मी जे काय टॉपमोस्ट प्रायोरिटी ठेवल्या होत्या माझ्यासाठी त्याच्यामध्ये सीसीटीव्ही ही त्यातली त्यातली सुद्धा वरची प्रायोरिटी आहे त्याच्यामुळं मी निश्चितपणे याचा पाठपुरावा करणार आणि ते अंमलबजावणी होईल यासाठी सगळे प्रयत्न करतात आणि फक्त ते धाराशिव साठी तर करणारच करणार पण आपल्या इथं धाराशिव व्यतिरिक्त मला एक्झॅक्ट आकडा आठवत नाही पण जवळपास एकशे तीस सीसीटीव्ही कॅमेरे त्या ठिकाणी असावे तर त्याच्यापैकी पन्नास टक्के पेक्षा कमी कॅमेरे त्या ठिकाणी ऑपरेशनल आहेत तर हे सगळे प्रयत्न केले जाते आणि जिथं हॉटेल्स आहेत त्या त्या ला सोबत मी म्हणजे गवर्नमेंट एजन्सी असतील नगरपालिका असतील तर या सगळ्यांचा त्या ठिकाणी काही भागामध्ये विशेषतः आणि त्या नवीन वस्तीमध्ये भरपूर सोहळ्या लागल्या लागली सोयी सीसीटीव्ही मध्ये दिसते तर त्या वारंवार त्या घटने घटना आठव्या दिवसात तर त्या ते काही घटनेचा तपास किंवा काय झालंय असं काही आहे म्हणजे मागच्या मागच्या महिन्यात धाराशिव शहरात सोटे फिरले आणि लोकांमध्ये दहशत निर्माण झाली काही लोकांना मारलं काही एकेकांचा आयोग लुटून गेला आणि त्या एका तरी घटनेचा तपास जुनावड जुनावड जेलच्या पटीन मला रिव्यू घ्यावा लागेल म्हणजे मला त्याच्याबद्दल तुम्ही जे ठिकाण सांगताय त्याबद्दल मला जास्त आता तरी अवेअर नाही येईल पण पण बघण्याची गरज आहे आणि लोकातून मी निश्चितपणे म्हणजे आता आपल्याला आव्हान केले तर ते हे नाही होणार पण ह्याच्यात तुम्हाला सगळे रिझल्ट तर टप्प्याने दिसत तर मिरवणुकीच्या अनुषंगाने शहरामध्ये असत किंवा जिल्ह्यामध्ये किती असे सेन्सिटिव्ह भाग आहेत त्या भागामध्ये बंदोबस्ताचा काय प्रयोग केलेलं आहे आपण कुठली घटना अशी अगोदर काही हिस्ट्री आहे किंवा पाहिजे आहे अशा घटनांच्या अनुषंगाने जे ठिकाण आहे त्या ठिकाणी तर आपण सगळे प्रयत्न त्या ठिकाणी केलेले आहेत अशा सगळे जे एलिमेंट आहेत अँटी सोशल एलिमेंट म्हणतो किंवा आपण त्याला योग्य ते सगळे उपाययोजना केलेल्या आहेत मी स्वतः आज संध्याकाळी इतर सगळ्यांसोबत त्या सगळ्या भागातून खूप मार्च घेणार आहेत आणि त्या ठिकाणी त्या उपाययोजना करण्याच्या सूचना देणार आहेत ते होतील आपल्या पुणे जलामध्ये दोन जे आहेत ते अत्याधुनिक आहेत मुंबई पुणे दृष्टीवर आहेत त्या दृष्टीने जर शहरामधून ते नाईट विजिन कॅमेरेस येत आहेत ते आणि तिथं जागेवर ऑपरेटिंग करून त्यांना तुम्ही सूचना पण देऊ शकता जसं की कॉलेज विभाग आहे आपल्याकडं ट्युशनचे विभाग आहेत त्या काळात जर तिथं फिरले थोडे फार तर लोकांच्या मनात थोडस भीती तरी राहील की आपल्यावर कोणत्या नजर ठेवू कारवाई बघून वाचावं असं पण मदत होऊ शकते त्याचा वापर झालेला वापर चालू आहे पण तुम्ही ते चांगला आहे आपण काय का आता उद्घाटनाची समजलं होतं की अगोदर त्याचं प्रयोजन झालं होतं पण काही टेक्निकल अडचणींमुळे त्या ठिकाणी तर त्या ज्या टेक्निकल अडचणी त्यातून केल्या जातील आणि लवकरच सगळं व्यवस्थित सिस्टम सेट करून उद्घाटन केलेलं काय बघाव्या लागतात ऍक्च्युअली मी आल्यानंतर मला या सगळ्या गोष्टी तर लवकरच सगळ्या गोष्टी केल्या जातील सेट केल्या जातील त्या ठिकाणी चांगलं कार्यक्रम त्या ठिकाणी सोडून आतापर्यंत जे पोलीस अधीक्षक सुरुवात त्या बैठकीत माझा टाइम प्रत्येक राहिलेला आहे की वाहतूक पुढे जे आहे ते प्रत्येक शहरामध्ये आपण जातो त्या ठिकाणी एक जण जातो पण आपल्यात मात्र टुळीनं दोघं चौघात कारवाईच होत नाही आता आपल्याकडं वाहतूक पोलिसांची बदली म्हणजे त्यांना मनुष्यबळ नव्हतं इतक्या ते आता मिळाले परंतु एकटा माणूसच कारवाई करू शकत नाही म्हणजे एका ठिकाणी त्या पॉईंटला एक जणच पाहिजे ना तर दोघं चौघ असतात तिथे एक ठिकाणी वाहतूक शाखा असेल

सजेशन खूप चांगले आहे हा विचार ऑलरेडी झालेला आहे पण म्हणजे आता मला थोडा वेळ द्या कारण खूप साऱ्या गोष्टी एका वेळेला अंगावर यायला वाहतुकीच निश्चितपणे वाहतुकीसाठी जे जे कारण आहे तुम्ही सांगता तेही बरोबर आहे म्हणजे ते दोघं ती कारवाई होत नाही असं नाही पाहिजे पण सगळ्या सवयी पॅनल दुरुस्त होते पण त्या दुरुस्त करण्याचे सगळे प्रयत्न केले पण हे आता कसं आहे तर ते आश्वासन दिसते त्याच्यामुळे निश्चितपणे सर उद्या उद्या गणेश विसर्जन आहे आणि परवा दिवशी मुस्लिम समाजात जुलूस आहे मिरवणूक मोठ्या प्रमाणात असते मात्र जुलूस जिथून निघतो आणि ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी गणपतीचे मंडळ आहे त्याचे डेकोरेशन आहेत मंडप आहेत परदेशी जुलूस आहे तो एकोणीस तारखेला आहे तो मी स्वतः अगोदर एकदा आज परत त्या ठिकाणी जाणार तर जे मंडळाचे डेकोरेशन आहेत ते आम्ही खात्री करू की ते <laughs> निघतील आणि ते जुलूसचा मार्ग म्हणजे दोन्ही उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं होत त्या ठिकाणी पार पडतील त्यासाठीचे सगळे प्रयत्न आपल्या खेळ छेडखानी विरोधी पथक एक त्या ठिकाणी कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये आमच्याकडे जे सेल आहेत या व्यतिरिक्त एल चे दोन पदक असतील आणि चे दोन पदक असतील स्पेशलची आणि तुम्ही म्हणता तो रेशिओ तर एक्झॅक्ट आता माझ्याकडे नाही आहे पण महिला कर्मचारी आणि महिला अधिकारी जे असतील ते त्या ठिकाणी उपलब्ध असतील आणि निश्चितपणे सांगता याची दखल त्या ठिकाणी तर हे तो मुद्दा वर मी एक मिनिट फक्त बोले